नमस्कार मंडळी, आज आहे पंधरा ऑगस्ट, आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस खूप खास आहे. चला तर या मंगलदिनी आपण आपल्या देशाच्या वीरांना वंदन करूया. सकाळच्या या प्रसन्न वेळी देशभक्तीपर गाणी ऐकून मन प्रसन्न झाले आणि शार्वीला आपल्या देशाबद्दल प्रेम आणि आपुलकी व्हावी आणि स्वातंत्र्य दिन काय असतो हे समजावं म्हणून आम्ही तिला ही सकाळी गाणी ऐकवली आणि शार्वी छान रेडी झाली होती आणि तिला आम्ही घेऊन चाललो आहे सोसायटीच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमामध्ये. सो ती पण खूप कार्यक्रम एन्जॉय करण्यासाठी एक्सायटेड होती. सकाळी उठल्यानंतर शार्वीला पहिला दूध दिलं आणि मस्त तिला रेडी करून खाली आम्ही घेऊन चाललो.
या आती.
सोसायटीमधली लहान मुलं, सगळे मेंबर्स असे व्हाईट ड्रेस घालून मस्त सगळे कार्यक्रमासाठी खाली आले होते आणि ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम छान पार पडला. कार्यक्रम झाल्यानंतर काहींनी छान भाषण दिलं, काहींनी मस्त सुंदर गाणी म्हटली, मुलांनी सुद्धा छान एन्जॉय केला.
होण्यासाठी डाव्या विचारसरणीचे असतील, उजव्या विचारसरणीचे असतील, जहालवादी असतील, मवाळवादी असतील, अहिंसावादी असतील, क्रांतिकारक असतील, या प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं कष्ट घेतलं, आपापल्या पद्धतीनं प्राणांची.
तर असा कार्यक्रम म्हणजे लहान मुलांनी घेऊन अटेंड करायला पाहिजे, कारण हा एक दिवस असतो जो की आपण आपल्या स्वातंत्र्यवीरांना मानवंदना देत असतो. ध्वज असा छान उंचावर मस्त असा फडकत होता. कार्यक्रम झाल्यानंतर शार्वीने असा मस्त हातामध्ये झेंडा उंच पकडला होता आणि तिचे मग छान छान फोटो आम्ही कॅप्चर केले. ध्वजारोहण झाल्यानंतर शार्वीला गार्डनमध्ये थोडं खेळायचं होतं, सो आम्ही तिकडे खेळण्यासाठी घेऊन आलो आणि ते शार्वी मस्त झुल्यावर बसून छान असा आनंद घेत होती.
ये जुजू काय ते शार्वी, जुजू जुजू जुजू.
गार्डनमध्ये पप्पांच्या सोबत तिचा मस्त एन्जॉय चालू होता.
ऑरेंज. हा कलर कुठला आहे? Orange, orange, orange.
Sharvi एकदा गार्डनमध्ये गेली की बाहेर येत नाही आणि कार्यक्रम संपल्यानंतर मग कसं तर तिला आम्ही गार्डनमधून बाहेर घेऊन आलो आणि बाहेर आल्यानंतर शार्वीला थोडी भूक लागली होती, सो आम्ही नाश्ता करायला गेलो. सो असा आम्ही स्वातंत्र्यदिन साजरा केला. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
You me.